बिग बॉस मराठी सीझन 6चा प्रोमो नुकताच प्रदर्शित झाला आणि प्रेक्षकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं, कारण बिग बॉस मराठीची वाट प्रेक्षक खूप आतुरतेने पाहत होते. यंदा सहावा सीझन कोण होस्ट करणार याकडे सर्वांचं लक्ष होतं आणि अखेर याचा उलगडा झालाय. बिग बॉस मराठीच्या पेजवर आज सकाळी एक पोस्ट करण्यात आली. बिग बॉस हिंदीमध्ये एक सरप्राईज तुम्हाला मिळणार. ते सरप्राईज काय आहे आम्ही तुम्हाला सांगतो. ते सरप्राईज आहे रितेश देशमुख. होय, बिग बॉस मराठी सीझन 6चे होस्टिंग रितेश देशमुखच करणार आहेत, यावर शिक्कामोर्तब झालाय. रितेश देशमुख बिग बॉस हिंदी सीझन 19च्या मंचावर सलमान खान यांच्यासोबत बिग बॉस मराठी सीझन 6ची घोषणा करताना आजच्या रविवारच्या भागात दिसतील. तसेच बिग बॉस मराठी सीझन 6ची तारीख देखील जाहीर होण्याची शक्यता आहे. तर रितेश देशमुख यांची होस्टिंग तुम्हाला आवडते का? तसंच तुम्ही खुश आहात का बिग बॉस मराठी सीझन 6 येण्याने? बिग बॉस मराठी सीझन 6ची तुम्ही किती वाट पाहिली कमेंटमध्ये सांगा आणि बिग बॉस मराठीबाबत सर्वात फास्ट अपडेटसाठी मराठी वर्ल्डला सबस्क्राईब करायला विसरू नका.